जय भीम. मी पत्रकार महादू पवार, राहणार मुंबई, चेंबूर. मित्रांनो, एक कविता जी आंबेडकरी चळवळीचे बालेकिल्ल्यांची परिस्थिती लक्षात घेता, मुंबईतल्या ती परिस्थिती लक्षात घेता मला ही कविता सुचली आणि कवितेचं नाव आहे बालेकिल्ले. आंबेडकरी चळवळीचे बालेकिल्ले म्हणजे एक चळवळीची ताकद आपण म्हणतो आणि हे बालेकिल्ले कसे आहेत त्या संदर्भात ही सुचलेली कविता आहे. माझं नाव महादू पवार आणि कवितेचं नाव आहे बालेकिल्ले. आंबेडकरी बालेकिल्ले एकेकाळी गरजायचे, आंबेडकरी बालेकिल्ले एकेकाळी गरजायचे, अन्याय अत्याचारावर पेटून उठायचे, विचारांच्या देवाणघेवाणातून उसळायचे, विचारांची तलवार आपोआप मेनातून पडायची बाहेर. हेच बालेकिल्ले आता कुणी शांत केले, हेच बालेकिल्ले आता कुणी शांत केले. आंबेडकरी बालेकिल्ल्यात निळा गणपती, आंबेडकरी बालेकिल्ल्यात निळा गणपती, निळ्या दहीहंडीचे उंचच उंच थर, नवरंगाने महिला बनत आहेत मुरळ्या, मुलंही गाऊ लागले आहेत असमतेची गीते. हेच बालेकिल्ले आता कुणी बदलले, हेच बालेकिल्ले आता कुणी बदलले. आंबेडकरी बालेकिल्ल्यात शिक्षण महागले, आंबेडकरी बालेकिल्ल्यात शिक्षण महागले, ऑर्केस्ट्रा बारचे निर्माण झाले चाहते, जुगार अड्डे दारूचे गुत्तेही भयानक वाढले, अनैतिकतेचे मायाजाळ निर्माण झाले. हेच बालेकिल्ले असे कसे पालटले, हेच बालेकिल्ले असे कसे पालटले. आंबेडकरी बालेकिल्ल्यात बुद्धविहारला टाळे, आंबेडकरी बालेकिल्ल्यात बुद्धविहारला टाळे, बुद्धांचा संदेश देणारे भंते गायब झाले, पांढऱ्या कपड्यांवर डाग पडू लागले, हे खरे की ते खरे म्हणून भांडू लागले. हेच बालेकिल्ले असे कसे राडा करू लागले, हेच बालेकिल्ले असा कसा राडा करू लागले. आंबेडकरी बालेकिल्ल्यात माहोल भीम जयंतीचा, आंबेडकरी बालेकिल्ल्यात माहोल भीम जयंतीचा, निळ्याच्या बाजूला हिरवे लाल तिरंगी भगवे झेंडे, डोक्यावरील टोप्याही बदलू लागल्या, पंचशील ध्वजाला मागे सारीत सारीत चालले. हेच बालेकिल्ले का भीमबाबांना विसरत निघाले, हेच बालेकिल्ले का भीमबाबांना विसरत निघाले. आंबेडकरी बालेकिल्ले करावे लागतील दुरुस्त, आंबेडकरी बालेकिल्ले करावे लागतील दुरुस्त, एक एक दगड करावा लागेल तासून तासून गुळगुळीत, बुद्ध आणि त्याचा धम्म पेरावा लागेल मनामनात, सांगावा लागेल पूर्व इतिहास भविष्यकाळ, तेव्हाच आंबेडकरी बालेकिल्ले उठाव करतील, तेव्हाच आंबेडकरी बालेकिल्ले उठाव करतील, परिवर्तनातून पुन्हा इतिहास बदलतील, परिवर्तनातून पुन्हा इतिहास बदलतील. जय भीम.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.